नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता भारताची कापूस निर्यात या ठिकाणी प्रचंड वाढणार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या ठिकाणी भारताची कापूस निर्यात प्रचंड वाढणार. मग भारताची कापूस निर्यात का वाढणार? भारताची कापूस निर्यात किती वाढणार? आणि वाढणाऱ्या या कापूस निर्यातीचा परिणाम भविष्यात कापसाच्या भावावरती कसा होणार, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता भारताची कापूस निर्यात या ठिकाणी प्रचंड वाढणार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता भारताची कापूस निर्यात या ठिकाणी प्रचंड वाढणार. मग भारताची कापूस निर्यात का वाढणार? भारताची कापूस निर्यात किती वाढणार? आणि वाढणाऱ्या कापूस निर्यातीचा परिणाम भविष्यात कापसाच्या भावावरती कसा होणार समजून घेऊयात. तुम्हाला व्हिडिओमधून एवढं तर कळालं असेल की जे होणार आहे ते चांगलं होणार आहे, ज्याच्यामुळे कापसाच्या बाजारभावात चांगली तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे.
सध्या जर बघितलं मित्रांनो तर देशामध्ये कापसाचा बाजारभाव 6600 ते 7200च्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव 92 सेंट्सच्या वर पोहोचलाय आणि याचाच फायदा आपल्याला होणार आहे, कारण भारतामधील कापूस आणि जागतिक बाजारातील कापूस यांच्या बाजारभावामध्ये आपल्याला प्रचंड तफावत दिसत आहे. त्यामुळे जगातील असणारे कापूस खरेदी करणारे व्यापारी आता भारतातील स्वस्ताचा कापूस खरेदी करण्याच्या तयारीत आहेत आणि यामुळे येत्या काही दिवसांमध्ये व काही आठवड्यांमध्ये जर भारतातून कापसाची निर्यात वाढली, यामुळे कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यामध्ये गॅप निर्माण झाला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. याचा फायदा काय होणार तर यामुळे आपल्याला कापसाच्या बाजारभावात सुधारणा दिसणार आणि जे मी म्हणत होतो की आपल्याला मार्चच्या एंडिंगपर्यंत कापसाचा बाजारभाव 8000 दिसू शकतो, यासाठी ही अत्यंत पूरक स्थिती असणार आहे. त्यामुळे कापसाची विक्री करत असताना सध्या काही काळ थांबणं बरं राहील. त्यानंतर 300-400ची तेजी आली तर तिथून प्रत्येक टप्प्यावरती जर आपण त्या ठिकाणी कापसाची काही प्रमाणात विक्री करत गेलो तर आपला होईल 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.